नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण मी आज ठरवलंय साफसफाई स्पेशल ऑपरेशन चालू करायचं. पण सुरू कुठून करायचं, बेडरूम की किचन? जाऊ दे, ते सुरू होईल त्याआधी मी रुमाल माझ्या तोंडाला चांगला रुमाल बांधून घेता आत्ता मी. तर चला दोन्ही एकत्रच घरातल्याच युद्धभूमीत आपण उडी मारूयात का? <laughs> तर सगळ्यात पहिल्यांदा ना मी ही बेडरूमच आवरून घेते. तर बेडरूममध्ये ना माझे दोन प्रकारचे कपडे होते. एक होते माझे माळ्यावरचे कपडे, जे मला बघून नेहमी म्हणायचे घे ना खाली, पण ते मला काही बसत नाही, त्यामुळे मी त्यांना कधी खाली घेतलं नव्हतं. आणि दोन होते दुसरं म्हणजे माझ्या वॉर्डरोबमधले कपडे, जे की मला सगळे येतात. मग आज या माळ्यावरच्या कपड्यांना म्हटलं तुम्ही डायरेक्ट इथून निघा, एकतर बाहेर जा किंवा मग तर या पलंगाच्या कॉटमधल्या जागेमध्ये जाऊन बसा, कारण ते काय लवकर मला येणार नाही. आणि हा पसारा असा दिसतोय ना, याला कोणी बेडरूम म्हणेल का? नाही. हे दिसतंय ते यात्रेमध्ये, यात्रा संपल्यानंतर कसं त्या दुकानाची अवस्था होते तसं ते दिसत होतं. तर माळं तर काय दाखवण्यासारखं नव्हतं मला, खूप सगळ्या बॅगा होत्या वरती, पिल्लूचे पसारा पडलेला होता. आणि मग ते काय मी तुम्हाला एवढं दाखवलं नाही, सगळं खाली काढून घेतलं आणि कॉटमध्ये ठेवून घेतलं होतं. त्यानंतर या फॅनवरती आलेलं जाळं झटकून घेतलं व्यवस्थित, त्याला छान असं पुसून घेतलं. कधी नव्हे त्याचा पण थोडासा मेकओव्हर करूयात म्हटलं. त्याचा बिचाऱ्याचा गोरा रंग काळा झाला होता, त्याला पण छान असं मी ना निरमेचं पाणी केलं, त्याच्याने पुसलं आणि नंतर गरम पाण्याने पुसलं. आता हा फॅन मला पुसून फक्त एखादा दीड महिना झालेला, पण खिडकी सारखी उघडी असल्यामुळे यामध्ये ना अगदी कंटिन्यू धूळ बसत असते. आता ही बेडरूम म्हणजे ना आपला आराम करायचा जागा, पण इथेच जर पसारा असला ना तर सगळा गोंधळ गोंधळ होतो मनामध्ये. म्हणूनच मी ठरवलं होतं की जे ना आज उगाच साठलेलं आहे ते बाहेर काढून टाकायचं. म्हणजे पिल्लूची काही जुनी खेळणी होती, काही कपडे होते आमच्यावरती ठेवलेले, त्यानंतर मग न लागणारे पुस्तकं वगैरे सगळं मी काढून ठेवायचं ठरवलं. आणि हा कॉट आम्ही आत्ता म्हणजे काही दिवसांपूर्वी नवीन घेतला, तर मला ते वरचं सामान काढून यामध्ये सगळं ठेवायचं होतं, कारण यामध्ये मी हा घेतानाच खाली जागा असेल असा घ्यायचं होतं, जेणेकरून पसारा कमी दिसेल म्हणून. मग मी वरचं जेव्हा ते काढलं ना तर ते पटकन खाली ठेवून यामध्ये सगळं सामान ठेवलं आणि यावरती इतकी धूळ झाली होती, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं मी साफ करून घेतीये.
तर मी बेडरूम ना फार म्हणजे अगदी एखादा दीड महिना झाला की किंवा 15 दिवस झाले की वरती सगळं जाळं काढत असते, पण तरी तिथे जाळं होतच असतं. तर सगळी रूम झटकून बिटकून झाली होती आणि हे मस्त एका बकेटमध्ये गरम पाणी घेतलं, त्यामध्ये असं सुहासिक असं जे फिनाईल असतं ते टाकलं, जेणेकरून जे किटाणू बिटाणू जे काही असेल ते सगळं निघून जाणार, तेलकट बिलकट. आता हा कॉट मी रोज पुसते, त्यामुळे ते अजिबात खराब झालेलं नव्हतं, पण धूळ बरीच उडली होती, त्यामुळे हे पुसायला मला थोडासा वेळ लागला. सगळं चकाचक झाल्यानंतर आत्ता वाटतंय की नाही बरं हे घर, खरं तर घराला घर पण द्यायचं काम हे बाईचंच असतं की नाही. मस्त अशी रूम आवरून झालेली आहे आणि माझा मोर्चा आत्ता मी वळवते तो म्हणजे किचनकडे. आता ह्या किचनची अवस्था म्हणजे ना क्राईम सीन सारखी आणि इथली केस लढणारी मी एकटीच डिटेक्टिव्ह. <laughs> माझ्या या किचनमध्ये ना दोन प्रकारचे डबे जे मी वापरते आणि दुसरे म्हणजे ना ज्यांना मी नेहमी शोधत असते आणि ते मला सापडतच नाही. आणि त्यातल्या त्यात हा डब्बा जो आहे ना त्याला मी इतका वेळ घासलं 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 की आता मला वाटतंय ना त्यानेच मला म्हणायला पाहिजे thank you, तुम्ही मला एवढं चांगल्या पद्धतीने घासलं. <laughs> पण चला, तर आज असं वाटतंय ना जसं काही ही स्वच्छता मोहीम करायचं अभियान माझ्याकडूनच सुरू झालेलं आहे. तर बघा डब्बा तुम्ही बघू शकताय अजिबात खराब झालेला नाही, कारण दरवेळेस मी ना जेव्हा आम्ही किराणा आणतो त्यावेळेस मी हे डबे व्यवस्थित असे क्लीन करून घेत असते. तर सगळे डबे बिबे घासून बाहेर ठेवले आणि पुन्हा एक स्वच्छता मोहीम आखली की चांगले घरं पुसून घ्यायचे. घरं बिरं पुसून झाले, बाहेर आले, डबे बघितले, मस्त चकाचक, थोडंसं ऊन पडलं होतं तर आतून बितून वाळून जातात. रोजची वापराची भांडी पण मी उन्हात ठेवली होती थोड्या वेळासाठी. तर उन्हामध्ये काय होतं की छान डबे वाळून जातात आणि मग यांना घरामध्ये घ्यायचं. तर मी काय करते माहिती का, ज्यावेळेसही मला किराणा आमचा आणला जातो त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी व्यवस्थित असे डबे घासून वाळवून घेते उन्हामध्ये आणि मग आपला जो किराणा आहे तर तो डब्यांमध्ये स्टोअर करते, जेणेकरून सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या नीट नाटक्या राहतात आणि त्यामुळे डबे देखील खराब होत नाही. थोडंफार होत, अगदी कधी वाटलं तर मग मी पुसून तरी घेते, पण असं नेहमीचं नियोजन असलं ना तर डबे अजिबात घाण होत नाही. तर यांना व्यवस्थित असं इथे काढून घेते आणि थोडा वेळ इथंच ठेवते, कारण आता एवढं सगळं आवरून ना मला पण थोडं दमल्यासारखं झालं, म्हणून म्हटलं किराणा जो आहे तो आपण नंतर भरू शकतो. खरं तर घर साफ झालं, स्वच्छ घर म्हणजे ना शांत मन आणि मनाला ना आतूनच असं भारी भारी वाटतं की अरे चला आज मी एक युद्ध जिंकल्यासारखी मला फिलिंग यायला लागली आहे. बाहेरून आणलेत पण काही काही झाकण आतमधून थोडेफार ओले होते, म्हणून एक मस्त मलमलचा कपडा घेतला आणि त्याला हे डबे जे आहेत ते पुसून घ्यायचे, जेणेकरून मग त्याच्यावरती डाग वगैरे राहत नाही. आणि दुसरी एक टीप मी सांगणार की ज्या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये आपण डाळ वगैरे काढून घेतो ना, तर त्यामध्ये ते पण तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेऊ शकतात बरण्या, किंवा मग घासून वगैरे ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने माझा किचनसुद्धा क्लीन झालेला आहे, मस्त असं सगळं जिथल्या तिथं. आणि आता मी संध्याकाळी ह्या डब्यांमध्ये जो आहे तो माझा किराणा भरणार आहे आणि मला इतका आनंद होतोय.
थोडंसं दमायला झालंय पण ठीक आहे, सगळी भांडी आवरलं गेलंय आणि इकडे किराणा जो आहे तो आणून ठेवलेला आहे, तर मग मी तो नंतर भरणार आहे.
आवरून बसलेच की तोच इकडे जोरजोरात पावसाचा आवाज यायला सुरुवात झाली आणि मला एकदम आठवलं की अरे आपल्याकडे कणीस पडलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कणसाची अशी कशी अवस्था बरं, पण ते मी ना खिचडीमध्ये काही वापरलं होतं आणि बाकीचं उरलेलं तसंच होतं. तर याला मी व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि मग काय दरवाजा ओपन करून हे पावसाची मज्जा बघता बघता हे कणीस खाल्लं. तर आत्ता मी तुम्हाला विचारते, तुम्ही तुमच्या घराची साफसफाई कधी केली आहे बरं? आणि बाकी असेल तर तुम्ही पण लवकर झाडू घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.